Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
एमसीएम टीव्ही आणि साईसागर एंटरटेनमेंट आयोजित अ, स्टार महाराष्ट्राचे पुरस्कार सोहळा पर्व दहावे पनवेल येथील एकवीस सप्टेंबर रोजी आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात संपन्न झाला. यावेळी पनवेलचे सुप्रसिद्ध गायक रवींद्र जाधव यांना स्टार महाराष्ट्राचा सन्मान देऊन सन्मानित करण्यात आले. याचबरोबर एमसीएम टीव्ही आणि साईसागर एंटरटेनमेंट यांच्याकडून अनेक कलाकारांना सुद्धा हा पुरस्कार वितरित करण्यात आला असून उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. तसेच आगामी काळामध्ये यांचा सिनेमाही येणार असल्याचं जनार्दन शिंदे यांनी सांगितले. यावेळी सुप्रसिद्ध गायक मुकेश उपाध्याय आणि अनेक कलाकार मंडळी उपस्थित होती.
अ, मी रवींद्र जाधव, एक छोटासा गायक कलाकार. आज अ, साई सागर एंटरटेनमेंटच्या वतीनं संगीत कलाक्षेत्रातून कलाकाराची दखल घेतलेली आहे, ती म्हणजे साई सागर एंटरटेनमेंटचे कर्ता करविता आदरणीय जनार्दन शिंदे साहेब यांनी एका छोट्या कलाकाराला तब्बल जवळजवळ वीस वर्षामध्ये अ, त्या कालावधीमध्ये काम करत असताना माझी कदर करून मला हा पुरस्कार अर्थात अ, साई सागर एंटरटेनमेंटच्या वतीनं जनार्दन जनार्दन शिंदे साहेब यांनी दिलेला आहे. तो म्हणजे स्टार महाराष्ट्राचा पुरस्कार आज मला भेटलेला आहे. हा पुरस्कार मिळाल्यानंतर थोडी छाती फुगून येते की जवळजवळ बावीस ते तेवीस वर्ष या कलाक्षेत्रामध्ये काम करत असताना बावीस वर्षानंतर माझ्या कलेची दखल जी घेतली ते म्हणजे आदरणीय जनार्दन शिंदे साहेब आणि माझा मित्र अर्थात मुकेश उपाध्याय यांनी माझी वर्णी त्यांच्याकडे करून स्टार महाराष्ट्राचा पुरस्कार मला दिला. त्यामुळे मला खूप आनंद होतो वीस बावीस वर्षानंतर की माझी अ, गणना कलाक्षेत्रामध्ये केली गेली आणि मला हा पुरस्कार मिळाला.
स्ट्रगल हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये पाचवीला पुंजलेला आहे. प्रत्येकाला यश हे काही सहजरित्या असं काही मिळत नाही आणि त्यातल्या त्यात चित्रपट क्षेत्र म्हटल्यानंतर अनेकांच्या लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. ज्याला एखाद्याला मोठं नाव अं, ज्यावेळेस तो झळकतो, मोठा होतो, त्यावेळेस त्याचं नाव पुढे पुढे वाढत जातं. परंतु ते नाव कमवण्यासाठी त्या व्यक्तीला शून्यातून कसं तिथपर्यंत जायचंय, किती खाच खडगे किंवा किती हाल अपेष्टा सहन करून त्याला पुढे जावं लागतं, याच विषयावर आधारित आमचा चित्रपट आहे. मग त्याला आगरी आणि कोळी भाषेचा टच आहे. हिंदी आणि मराठी दोन्ही भाषेमध्ये तो चित्रपट आहे. जवळपास सतरा भाषेमध्ये आम्ही तो डब करून चित्रपट आम्ही भारताच्या विविध कोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. या सर्वांना माझ्यासोबत जे काही कलावंत मंडळी आहे, कोणीही पैशाची अपेक्षा न करता माझ्यासोबत काम करत आहे आणि या सर्वांच्या यशाचं फळ निश्चितच आम्हाला मिळणार आहे. त्यामुळे माझे जे निर्माते आहेत, डी बी वळवी सर आहेत, कल्पेश महिपतरावजी आहेत, दुष्यंत आठवलेजी आहेत, किरण तायडेजी आहेत, माझी पत्नी सौ प्रतिमा शिंदे आहेत, त्या सर्वांनी मिळून आम्ही पैसा जो लावलेला आहे तो शंभर टक्के आम्ही रिटर्न आणण्याचा प्रयत्न आमचा राहील. लवकरच हा चित्रपट आम्ही चित्रपटगृहामध्ये पोहोचू. त्यावेळेस सर्व कलावंतांचं, सर्व प्रेक्षकांचं सहकार्य खूपच गरजेचं राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
या सिनेमाचे दिग्दर्शक म्हणा किंवा निर्माते म्हणा, या सगळ्यांचे मी आभार मानतो की मला या सिनेमाचा एक छोटासा भाग केला त्यांनी. आणि हा सिनेमा करताना खूप मजा आली, कारण शिंदे साहेबांबरोबर हा माझा पहिलाच सिनेमा आहे. आणि हा सिनेमा करताना असं वाटलं नाही की आम्ही सिनेमा करतोय, एक मजा करतोय असा हा सिनेमा आहे. आणि हसता हसता झालेला सिनेमा आहे आणि खूप एन्जॉय केलेला सिनेमा आहे. जी भाषा मी पहिल्यांदा साता समुद्रा पार नेली, चाळीस पंचेचाळीस देशांपर्यंत नेली, Bangkok, Malaysia, South Africa, Tanzania, Canada अशा सगळ्या देशांपर्यंत नेली. आणि या भाषेमुळे मला या अख्ख्या देशांमध्ये फिरण्याचा योग आला आणि मला कामं मिळाली. ती भाषा होती आगरी बोली भाषा, जी रायगड आणि ठाणे जिल्ह्यापुरता मर्यादित आहे, जिला फक्त डोंबिवली, कल्याण, विरार, वसई, नालासोपारा, भिवंडी आणि अशा ठिकाणी ऐकली जात होती. ती भाषा मी झी मराठीच्या माध्यमातून हास्य सम्राटमधनं संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात पोचवली. आणि त्या भाषेला सिनेमाच्या माध्यमातून थोडंसं पुढे न्यावं म्हणून शिंदे साहेबांनी मला या चित्रपटात आगरी बोली भाषेचा मान दिला की मी ती भूमिका साकारू. आणि त्या भाषेबद्दल कदाचित तुम्हाला माहीत नसेल ती भाषा कशी आहे, ती कशी बोलली जाते. आमच्या ठाण्या डोंबिवलीमध्ये जी भाषा बोलली जाते ती फार साधी, सोपी आणि सरळ लोकांना कळेल अशी भाषा आहे. म्हणजे उदाहरणार्थ एक विनोद तुमच्यापर्यंत मांडतोय या भाषेतला, तुम्हाला कदाचित आवडला किंवा ही भाषा कळाली तर टाळ्यांची अपेक्षा आहे की आज शनिवार आहे, आणि उद्या रविवार आहे. तर माझा जो पात्र आहे, जी-, जो मी पात्र रंगवतो तो माझ्यातला एक छोटासा बाळ आहे, ज्याला मी मोठं केलं आणि संपूर्ण जगात पसरवलं, सगळ्या जगात पोचवलं, तो म्हणजे बाला. तो अतिशय गाजलेला माझा स्वतःचा असा मित्र आहे, ज्याला मी मनात मोठं केलं आणि लोकांपर्यंत आणलं. बालाला दर रविवारी कोंबडी खायची हौस आहे. चिकन खाल्ल्याशिवाय त्याचा दिवस निघत नाही आणि ती रविवारी त्याला जिवंत कोंबडी लागते. तर एकदा रविवारी मी त्याच्या घरी गेलो, सकाळी सकाळी तो बसला होता. मी त्याला म्हणालो, अरे बाला आज रविवार, काही कोंबडी बिंबडीचा बंदोबस्त केला का नाही? तो बोला, कसली रे कोंबडी? ज्या आला कोंबडी, हल्लीच्या कोंबड्या जाम हुशार. लो हुशार हो मा, एकदम चाणक्य. लो काय बोलतोय हा मा, त्याच्या आला काल शनिवार मी गेलो बाजारात, जिद्दी कोंबडी आणली कॉक कॉक करणारी. मग अरे बाबा तिला घेतली ना टाकली पिंजऱ्यान. मग अरे ती हुशार, मागच्या दारातून पळून गेली. मग मग मी पण हुशार, लगेच पकडली न परत टाकली पिंजऱ्यान. मग ती डबल हुशार, त्याच्या आला परत मागच्या दारातून पळून गेली. मग माझा डोकाच फिरला. मी बोललो, हिच्या आईच्या कोंबड्या इसकटल्या, पकडली ना कापून खाऊन टाकली. मग अरे बाबा ती टिबल हुशार, सकाळी परत मागच्या दारातून पळून गेली. आणि झी मराठीवर हास्य सम्राट जो गाजला त्याचा पहिला एपिसोड, पहिला पर्व जो गाजला तो प-, पहिल्या एपिसोडमध्ये मी ज्या सा-, सादर केलं होतं ते सादर करतोय. पितृपक्ष चाललेला आहे, तुम्ही पाहताय प्रत्येक जण आपल्या पितरांसाठी जेवणाचं ताट घराच्या कौलावर ठेवतो, काही दाराच्या बाहेर ठेवतो, काही गायींना देतात, काही कुत्र्याला देतात, काही कावळ्यांना देतात. आपण महाराष्ट्रात राहतो तर महाराष्ट्रात आपण काय करतो, जेवणाचं ताट घराच्या कौलावर ठेवतो आणि कावळ्यांना हाक मारतो. ही प्रथा तुम्ही साऊथमध्ये, नॉर्थमध्ये, दिल्लीमध्ये, पंजाबमध्ये, लखनौमध्ये कुठेही गेलात तर ही प्रथा चेंज होते. आपण महाराष्ट्रात राहतो तर आपल्या महाराष्ट्रात काय आपण चाळ सिस्टीम आहे, लोक घराच्या कौलावर ठेवतात किंवा गच्चीवर ठेवतात किंवा खिडकीतून बाहेर ठेवतात. माझ्या एका आगरी मित्राने जेवणाचं ताट, जेवणाचं पान घराच्या कौलावर ठेवलं की पित्री अमावस्येच्या दिवशी आणि कावळ्यांना हाक मारतोय. त्याच्या हाक मारण्याची स्टाईल कशी आहे, काव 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 कावलं बघ, काव काव. त्याचं काव काव ऐकून शेजारचा भैया बाहेर आला. का रे जनार्दनी काव का कर रहा है, ये का काव का कर रहा है? अरे भैया आज पितरी अमावस्या है ना, पतरी समोसा.
ये ससुरा कौन से हॉटेल में मिलता है? याच्या आला पत्री समोसा नाही रे, पित्री आमोशा. ती का आमची जुनी लोक गचकली ना, त्यांच्यासाठी जेवणाचा ताट घराच्या कावलावर ठेवायचा, कावले तर जेवणाला टोच मारतात. भैया म्हणाला, हमारा भी बहुत लोग खत्म हो गया है, हमको भी ऐसा करना पड़ेगा. भैयाने सुद्धा भरलेलं जेवणाचं ताट आणलं, कौलावर ठेवलं आणि स्वतः पण कौलावर बसला. आता भैया कावल्यांना हाक मारतो, त्याची स्टाईल वेगळी. अरे काव काव, आ जाओ, हमको ड्युटी पे जाना है भाई. काव काव, त्याचं काव काव घेऊन जनार्दन बाहेर आला. आला भैया चापऱ्यावर काय करतेस, कावले नाही आले. भैया म्हणाला, आएगा जरूर, हमारा यूपी बहुत दूर पड़ता है, अकेला नहीं आएगा, पूरा खानदान को लेके आएगा. काव काव, आना है तो आओ, नहीं तो सब मिलके भाड़ में जाओ. धन्यवाद. असेच हसत राहा, मनमुराद हसत राहा. हसण्याने अं, आयुष्य वाढतं.